नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत पीक विम्याबद्दल थोडक्यात माहिती. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांची यादी जाहीर झाली आहे. या शेतकऱ्यांना हेक्टरी चौदा हजार सहाशे रुपये मिळणार आहेत. या संदर्भात माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. महाराष्ट्रात राहणारे जवळपास निम्मे लोक उपजीविकेसाठी शेती अवलंबून शेती हा व्यवसाय अवलंबून आहे. या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारने अनेक कार्यक्रम सुरू केले आहे. वादळ किंवा पूर यासारख्या वाईट गोष्टीमुळे त्यांच्या पिकांचे नुकसान झा नासाडी झालेल्या शेतकऱ्यांच्या मदत मिळण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री विमा पीक विमा योजना नावाचा कार्यक्रम तयार केला आहे. कार्यक्रमात त्यांना त्यांचे नुकसान भर भरून काढण्यासाठी पैसे देतात. महाराष्ट्र राहणार महाराष्ट्रात राहणारे जवळपास निम्मे लोक उपजीविकेसाठी शेतीवरती अवलंबून आहे. या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारने अनेक कार्यक्रम सुरू केले आहेत. वादळ किंवा भर पूर या यासारख्या वाईट गोष्टीमुळे यांचे पिकांचे न नासाडी झालेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी शेत केंद्र सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजना नावाचा कार्यक्रम तयार केला आहे. कार्यक्रमात त्यांना त्यांचे नुकसान भरून काढण्यासाठी पैसे देते देतो. ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांची यादी जाहीर केली आहे. यापूर्वी केंद्र आणि राज्य सरकार विमा कंपन्यांना तीनशे तीन हजार कोटी रुपये देत होते. यामुळे पीक विमा असलेल्या शेतकऱ्यांना लवकर लवकर पंचवीस पर्सेंट पे पैसे पंचवीस पर्सेंट पैसे मिळतील असे कृषी आयुक्तांनी सांगितले. त्याचवेळी आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना या प वर्षी पुरेसा पाऊस न पडल्यामुळे खरोखरच अडचणी आल्या आहेत. त्या याचा अर्थ त्यांची पे पिके चांगली वाढत नाहीत आणि त्यांचे खूप प पैसे गमावले. पण वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी काही रक्कम दिली दिली. यापैकी पैशाला या पैशाला पीक विमा म्हणतात आणि थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पाठवला जातो. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. इथंच व्हिडिओ संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.